तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती, माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
मार्च 2025 मध्ये पार पडलेल्या दहावी शालांत परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यंदाच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. नेरळ येथील LAES English हायस्कूलच्या आर्या मिलिंद सुर्वे हिनं 97.60% गुण मिळवत कर्जत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. तिच्या मागोमाग याच शाळेच्या परी प्रसून स्वरूप हिनं 97.40% आणि प्राची प्रशांत सपकाळ हिनं 96.60% गुण मिळवत या विद्यार्थिनींनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवून शाळेची मान उंचावली आहे. विशेष म्हणजे यावर्षी पहिल्या 3 क्रमांकावर एकाच शाळेतील विद्यार्थिनी आहेत आणि ही घटना तब्बल 30 ते 40 वर्षांनंतर प्रथमच घडली आहे. आर्याच्या यशामागे तिच्या कुटुंबाची प्रेरणा मोठी आहे. ती म्हणते, माझे आजोबा नारायण सुर्वे हे सामाजिक कार्यकर्ते होते. वडील टॅक्सी चालक असून आई वडिलांचे आणि आजोबांचे स्वप्न होतं की मी शिक्षणात यशस्वी व्हावं. त्यांच्या स्वप्नपूर्तीचा मी आनंद घेतेय. यंदा कर्जत तालुक्यातील तब्बल 7 शाळांचा निकाल हा 100% लागलाय. त्यात LAES English high school Neral, English medium school Karjat, Sharda Mandir English medium school Karjat, English medium school Kadav, महिला मंडळ कर्जत संचालित विद्या विकास मंदिर, विद्या विकास मंदिर Neral, Geeta Ghare English medium school Khandpe या शाळांनी 2025 मध्ये दहावी परीक्षेत 100% निकालाची कामगिरी बजावली आहे. ही यशोगाथा फक्त गुणांची नव्हे तर मेहनत, जिद्द आणि स्वप्नांचीही आहे. तालुक्यातील विद्यार्थ्यांचे हे यश निश्चितच प्रेरणादायी आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे, पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.